नवरा गया सोडीसन तिना दोष काय? नवरा गया सोडीसन तिना दोष काय? ती बी कोणी बहीण से, ती बी कोणी माय. नवरा गया सोडीसन तिना दोष काय? ती बी कोणी बहीण से, ती बी कोणी माय. एक नातं सरनं म्हणीसन, एक नातं सरनं म्हणीसन समदा सरत नाही. एक नातं सरनं म्हणीसन समदा सरत नाही. जीवन से नदीसारखं, जीवन से नदीसारखं सतत वाहत राही, सतत वाहत राही. तिले बी मन से, तिले बी मन से, तिले बी से तीच भावना. तिले बी मन से, तिले बी से तीच भावना. इदवा म्हणीसन कसाले, इदवा म्हणीसन कसाले तिले द्याव्यात वेदना. इदवा म्हणीसन कसाले तिले द्याव्यात वेदना. जगानी जीद तिने, जगानी जीद तिने तिले बळ द्या. जगानी जीद तिने तिले बळ द्या. जगताना तिले बी, जगताना तिले बी आपल्या सोबत ल्या. जगताना तिले बी आपल्या सोबत ल्या. जगताना तिले बी आपल्या सोबत ल्या.